आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. महागाई भत्ता मूळ पगारामध्ये विलीन होणार का? सरकारी कर्मचाऱ्यांचे नवीन अपडेट पाच संपूर्ण माहिती एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. अलीकडेच केंद्र सरकारने सातव्या वेतन आयोगांतर्गत लाखो केंद्रीय कर्मचाऱ्यांना महागाई भत्त्यात दोन टक्के वाढ केली आहे. त्यानंतर मूळ पगाराचा एकूण महागाई भत्ता पंचावन्न टक्केवर पोहोचला आहे. जानेवारी महिन्यात सरकारने आठव्या वेतन आयोगाची स्थापना करण्याची घोषणा देखील केली आहे. अशा परिस्थितीत सरकारी कर्मचारी नवीन वेतन आयोगाच्या अंमलबजावणीची आतुरतेने वाट पाहत आहेत. कंटेंट ओ डी ए विलिनीकरणावर सरकारची प्रतिक्रिया. मूळ पगारात डी ए कधी विलीन करण्यात आला? सरकारी कर्मचाऱ्यांना आशा आहे की नवीन वेतन आयोगात महागाई भत्ता D A merger latest news विलीन केला जाऊ शकतो आणि कर्मचाऱ्यांचा पगार मोठी वाढ होईल. यावर सरकारकडून उत्तर आले आहे. याबद्दलची नवीनतम अपडेट जाणून घ्या. डी ए विलिनीकरण सरकारची प्रतिक्रिया. राष्ट्रीय संयुक्त सल्लागार यंत्रणेच्या परिषदेने महागाई भत्ता लक्षात घेता महागाई मूळ पगारात विलीन करण्याचा निर्णय घेतला. या संदर्भात अर्थराज्यमंत्री पंकज चौधरी यांनी राज्यसभेत सांगितले आहे की सरकारचा अद्याप मूळ पगारात विलीन करण्याचा कोणताही विचार नाही. तो मूळ पगारापासून वेगळा ठेवला जाईल. मूळ पगारात डी ए कधी विलीन करण्यात आला? जेव्हा पाचवा वेतन आयोग लागू करण्यात आला तेव्हा डी ए मूळ पगारात विलीन करण्यात आला होता. त्यावेळी डी ए पन्नास टक्केपेक्षा जास्त झाला होता. त्यानंतर सहाव्या वेतन आयोगात डी ए मूळ पगारात विलीन करण्यास कोणताही पाठिंबा नव्हता. सातव्या वेतन आयोगातही अशीच परिस्थिती होती. आपण तुम्हाला सांगूया की सध्या कर्मचाऱ्यांना पंचावन्न टक्के डी ए मिळत आहे. अशी अपेक्षा आहे की आठव्या वेतन आयोगात पन्नास टक्के किंवा संपूर्ण डी ए पगारात विलीन केला जाऊ शकतो. महागाई भत्ता गणना डी एची संपूर्ण गणना बदलू शकते. तज्ज्ञांच्या मते जर सरकारने पुढील वेतन आयोगात डी ए मूळ पगारात विलीन केला तर तो डी ए गणनेच्या आधारे देखील बदलू शकतो. सध्या ते अखिल भारतीय ग्राहक किंमत निर्देशांकाच्या डेटाच्या आधारे मोजले जाते. महागाईला तोंड देण्यासाठी सरकार दर सहा महिन्यांनी कर्मचाऱ्यांच्या डी एमध्ये सुधारणा करते. पेन्शनधारकासाठी डी आरमध्ये सुधारणा देखील ह्याच आधारावर केले जाते. अजूनही आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलचं जे बटन आहे सबस्क्राईब त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असे नवनवीन शैक्षणिक अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील.